नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, टीव्ही अभिनेत्री आणि बिग बॉस स्पर्धक पवित्रा पुनियाने अखेर जगाला तिच्या बॉयफ्रेंडची झलक दाखवली आहे. अभिनेत्रीने एंगेजमेंटचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले असून या फोटोमध्ये मिस्ट्री मॅन तिला समुद्र किनाऱ्यावर प्रपोज करताना दिसत आहे. पवित्राने त्याला हो म्हटलं आहे. अभिनेत्रीने पोस्टमध्ये लिहिलं आहे की ती लवकरच लग्न करेल आणि त्याची पत्नी बनेल. पवित्रा पुनियाने इंस्टाग्रामवर एंगेजमेंटचे फोटो शेअर केले आहे. यामध्ये तिचा बॉयफ्रेंड एका गुडघ्यावर बसून तिला अंगठी देऊन प्रपोज करत आहे. प्रपोज केल्यानंतर पवित्राने देखील हो म्हटलं आहे आणि दोघांनी एकमेकांना मिठी मारली. कोणत्याही फोटोमध्ये त्याचा चेहरा दिसत नाही, पण तिच्या बॉयफ्रेंडची थोडीशी झलक नक्कीच दिसत आहे. बिग बॉस 14 मध्ये एजाज खान सोबतच्या अफेअरमुळे चर्चेत आलेली पवित्रा मुंबईतील एका उद्योगपतीला डेट करत असल्याच्या चर्चा आहे. दोघेही बऱ्याच काळापासून एकत्र आहेत. एवढंच नाही तर पवित्राने याबद्दल खुलासा देखील केला होता. ती म्हणाली, हो मला पुन्हा प्रेम मिळालं आहे. ही दिवाळी ही खास आहे. मी त्याच्या कुटुंबासोबत साजरी करेन. तो आणि त्याचे कुटुंबीय परदेशात राहतात. तो अमेरिकेत एक बिझनेसमॅन आहे, असं ती म्हणाली. मात्र तिच्या या फोटोंमुळे तिच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.